मी आज करणार आहे हरभरा डाळीचे आप्पे. त्यासाठी मी इथं हरभरा डाळ एक वाटी घेतली, त्याच वाटीने हे पोहे एक वाटी घेतलीत आणि शेंगदाणे अर्धी वाटी घेतली. तर हे आपल्याला तिन्ही स्वच्छ धुवून एक ते दीड तास कोमट पाण्यात भिजत घालायचं. तर मी इथं हे अगोदरच भिजत घालून ठेवलेले. हे पण मी असं भिजत घातलं, हे एक दीड तासानंतर हे असं भिजतं. आपल्याला हे निथळून घ्यायचं आणि मग वाटून घ्यायचं. हे आपल्याला मिक्सरवर थोडं जाडसर वाटून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची. याच्याबरोबर आपल्याला अगोदर दोन चार हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या आणि थोडे जिरे वाटून घ्यायचे. हे अर्धा चमचा जिरे वाटायचे त्यातच. यात थोडं पाणी टाकायचं गरजेपुरतं. पहा, हे असं थोडंसं असं भरड भरड वाटून घ्यायचं. हे सगळंच आपल्याला मिक्सरन वाटून घ्यायचंय. हे आता आपलं मस्तपैकी वाटून झालेले रवाळ. आता ह्यात आपल्याला टाकायचंय मीठ. आपण फक्त मिरची आणि जिरे वाटलेले आहेत. कोथिंबीर टाकायची आणि दोन चमचे दही टाकायचं. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताक टाका. आणि मी इथं टाकली बारीक चिरलेली पालक. तुमच्याकडे कोणती भाजी असेल, मेथी किंवा राजगिरा, कुठलीही भाजी तुम्ही टाकू शकता.
हे बॅटर थोडं घट्ट आहे, आपल्याला याला थोडंसं पाणी लागणार आहे की ते आपल्याला आप्पे सोडता आले पाहिजेत. आता याचे आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे. आप्पे पात्राला आपल्याला सगळ्या तेल लावून घ्यायचं आधी. तर हे आपल्याला मिश्रण सोडायचं थोडं थोडं, अगोदर कडेने सोडायचं. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक दोन तीन मिनिटांनी उघडून पाहायचं. दोन तीन मिनिटं झालेत, आपल्याला अजून याला कडेने थोडं तेल सोडायचं. आणि आणखी दोन मिनिटं झाकून ठेवायचं. आता हे आपल्याला पलटून घ्यायचे सगळे. सगळे पलटून झाले, त्याला आपण कडेने परत थोडंसं तेल सोडू. आणि खालची बाजू भाजण्यासाठी आपण थोडं आणि झाकण मांडू. आता हे दोन्ही बाजूने आप्पे आपले चांगले भाजले, तर हे आपण काढून घेऊ. आपले हे हरभरा डाळीचे आप्पे तयार आहेत. तुम्ही हे सॉसभर खाऊ शकता किंवा आपल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर मस्त असे खरपूस हरभरा डाळीचे आप्पे तयार आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.